नमस्ते, मैं डॉक्टर संतोष जटाळे. आज मेरे डॉक्टर सैमुअल हैनेमन होम्योपैथिक क्लिनिक को चौदह साल पूरे हो गए. आज हम पंद्रह साल में जा रहे हैं. चौदह साल तक हमने वसरनी में यहाँ पे होम्योपैथी की सेवा दी, जैसे कि वहाँ पे हमने डायबिटीज़, हाइपरटेंशन, कैंसर, थायराइड, इस आजार, इस बीमारी के ऊपर दवा दे रहे हैं. अब आधुनिकीकरण मतलब नया खोज, नई रिसर्च, इसके ऊपर से हमने आज पंद्रह साल के अंदर हमने जो वसरनी में था वही दवाखाना आज हम सलमान प्रेस में लेके आए. इसका टाइमिंग सुबह साढ़े ग्यारह से साढ़े चार बजे तक है और शाम को दो महीने के बाद शाम को भी यहाँ पे रहेगा, जो साढ़े छः से साढ़े आठ बजे रहेगा. शाम का अभी वसरनी में रहेगा तो पेशेंट को सहूलत वसरनी में आ सकते हो, शाम को आ सकते हैं और जिनको दोपहर में यहाँ पे आना है हम यहाँ पे रहेंगे और नए टेक्नोलॉजी के साथ, नए सिरे के साथ हम यहाँ पे ये कर रहे हैं. धन्यवाद.
किन किन बीमारियों का इलाज के लिए अपने?
सर, जो होम्योपैथी का जो क्रॉनिक डिसीज़ है, जैसे कि आपने देखा है कि मोटापा है, डायबिटीज़ है, हाइपरटेंशन है, थायराइड है, स्किन के प्रॉब्लम है, बालों की प्रॉब्लम है, पाइल्स है, मूलव्याध है, बवासीर, जॉइंट पेन, ये सब बीमारी जो बीमारी क्रॉनिक डिसीज़ बोलते हैं हम उसको, जो बहुत दिनों से हमारे शरीर में चल रही है, उसके लिए हम होम्योपैथी एक कारगर इलाज बोल के साबित हो रही है और हम वही प्रैक्टिस कर रहे हैं.
डॉक्टर सैमुअल हैनेमन होम्योपैथिक क्लिनिक के चौदह साल मुकम्मल होने पर पंद्रहवें साल में इस क्लिनिक के दाखिल होने की खुशी में शहर के रेलवे स्टेशन ज़िला परिषद के करीब सन्मान प्रेस्टीज शॉप नंबर चालीस और एक ब्रांच की ओपनिंग डॉक्टर संतोष जठाड़े के माताजी और पिताजी और दीगर गेस्ट की मौजूदगी में अमल में आई. डॉक्टर संतोष जठाड़े की नई क्लिनिक जदीद तर्ज और ख़ूबसूरत डेकोरेशन के साथ तैयार की गई है. डॉक्टर संतोष जठाड़े होम्योपैथिक दवाइयों के ज़रिए से मोटापा, डायबिटीज़, थायराइड, स्किन प्रॉब्लम, बालों के प्रॉब्लम, बवासीर और दीगर बीमारियों का इलाज होम्योपैथिक दवाइयों के ज़रिए से करते हैं. डॉक्टर सैमुअल हैनेमन होम्योपैथिक क्लिनिक के ओपनिंग सेरेमनी में शहर के डॉक्टर्स, एमआर्स, इंजीनियर्स और दीगर ने शिरकत की और डॉक्टर संतोष जठाड़े को नई क्लिनिक शुरू करने पर मुबारकबाद दी.
यांनी अल्पावधीमध्ये जे यश मिळवलं आहे त्याच्यामागे त्यांची मेहनत आहे, कष्ट आहे आणि गोरगरिबाप्रती असलेली प्रेमाची भावना त्यांच्यात असल्यामुळं त्यांच्या प्रेमामुळंच हे इथपर्यंत येऊन पोहोचले आणि ह्याही पुढं जाऊन त्यांनी आपले यश, आपली सिद्धी जाहीर क व्हावी आणि Nanded जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रामध्ये करावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि स डॉक्टर संतोष जटाळे यांनी आजपर्यंत त्याच्या शिक्षणापासून हा परिस्थिती त्या काळची हलाखीची असताना या सगळ्या परिस्थितीवर मात करून आणि लोकांमध्ये आमच्या परिसरातील या नांदेड जिल्ह्यातील सगळ्या लोका लोकांचं प्रेम द्यायला लाभलं आणि त्याचं वागणं, त्याची भाषा आणि त्याचं जे मेहनत आणि त्याचं जे ट्रीटमेंट आहे, काय आज तुम्हाला सांगतो, जिल्ह्यामध्येच नाही तर म मराठवाड्यामध्ये त्याला ओळखायला लागले. त्याचा आम्हाला अभिमान आहे. त्याचे आमच्या जवळचे नातेवाईक आहेत ते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याची जी मेहनत आहे, त्याला आणखी पुढं घेऊन जावं, महाराष्ट्रात नाव हो, जगात नाव हो त्याचं, एवढी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्याला शुभेच्छा देतो.
डॉक्टर जटाळे साहेब हे माझे फार जवळचे मित्र आहेत आणि त्यांचं जे हे वैद्यकीय क्षेत्रातलं तप आहे हे खरोखरच म्हणजे त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कौतुक करणं कमी आहे. म्हणजे एवढं त्यांनी नाव कमवलेलं आहे, एवढे पेशंटला चांगले रिझल्ट दिलेले आहेत. एक जो आदर्श डॉक्टर असतो, आदर्श डॉक्टरजवळ ज्या क्वालिटीज असतात त्या क्वालिटीजमध्ये मी नेहमी सांगत असतो A B C D. A म्हणजे उप अवेलेबिलिटी, उपलब्धता. उपलब्धता म्हणजे डॉक्टरनं वेळेवर हजर राहणे, ते डॉक्टर साहेबाकडं वेळेवर हजर राहणे, पेशंट बरोबर जे वेळ दिली त्या वेळेमध्येच हजर राहणे, दवाखान्यामध्ये वेळेवर हजर राहतात. बी बी म्हणजे बिहेवियर. डॉक्टर साहेबांचं बिहेवियर, पेशंटला समजून घेणे, पेशंटची हिस्ट्री व्यवस्थित घेणे आणि पेशंटशी गोड बोलणे हे बिहेवियर बी. सी म्हणजे क्लिनिकल नॉलेज आणि कम्युनिकेशन नॉलेज. तर क्लिनिकल नॉलेजही डॉक्टर साहेबांचं खूप सुंदर आहे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस ते दुरुस्त करतात. त्यांचं क्लिनिकल नॉलेज मला माहीत आहे, खूप चांगलं आहे. आणि डी म्हणजे डिव्होशन, त्यांचं व्यवसायाप्रतीचं डिव्होशनही खूप चांगलं आहे. ते ह्या ए बी सी डी ज्या क्वालिटीज असतात डॉक्टरांना यशस्वी होण्यासाठी, डॉक्टरांना एक जीवनामध्ये प्रगती करण्यासाठी, त्या सगळ्याच क्वालिटीज डॉक्टर साहेबांकडे आहेत. आणि म्हणून मला वाटतं की हे डॉक्टर साहेब निश्चितच त्यांनी आतापर्यंत जे यश प्राप्त केलेलं आहे त्याच्याहीपेक्षा ते खूप जास्त प्रमाणामध्ये यश प्राप्त करतील, यशाचं उंच शिखर गाठतील, अशा मी त्यांना शुभेच्छा देतो, अशी मंगलमैत्री त्यांच्याप्रती व्यक्त करतो. हां डॉक्टर साहेब, हां.